छत्रपती संभाजीनगर विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून तब्बल 21,59,38,287 रुपये कंत्राटी लिपिकांनी गैरव्यवहार करून काढल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे.
यामध्ये यशोदा शेट्टी आणि तिचा पती BK जीवन याला पोलिसांनी अटक केली आहे. तर हर्षकुमार क्षीरसागर सध्या फरार आहे. हा निधी सिंथेटिक ट्रॅक आणि ॲस्ट्रोटर्फसाठी सरकारकडून क्रीडा खात्याला मंजूर करण्यात आला होता. क्रीडा अधिकारी तेजस दीपक कुलकर्णी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यासाठी नेट बँकिंग सुविधा सुरू करण्यासाठी खोट्या स्वाक्षऱ्या केल्या. जुन्या कार्यालयीन पत्रांमध्ये छेडछाड करून बँकेत बनावट मजकुराचे पत्र सादर करण्यात आले. हर्षकुमार क्षीरसागरने खोटा ईमेल ID तयार करून स्वतःच्या मोबाईल क्रमांकावर नेट बँकिंग सुरू केली. त्यानंतर क्रीडा संकुल समितीच्या खात्यातून विविध खाजगी खात्यांवर 21 कोटीहून अधिक रक्कम वळवण्यात आली. हा प्रकार समोर आल्यानंतर जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. रक्कम मोठी असल्याने तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे विभागीय क्रीडा संकुल समितीमध्ये खळबळ उडाली असून सरकारी निधीच्या वापराबाबत सुरक्षेच्या उपाययोजनांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे.